जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण G M C भरती पुणेसाठी सिलेबस बघत आहोत, अभ्यासक्रम बघत आहोत. बघा, G M C भरती गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज पुणेमध्ये विविध पदांच्या तीनशे चौपन्न जागांसाठी भरती निघालेली आहे आणि त्याबद्दलचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. तर आता G M C भरती पुणेसाठी सिलेबस काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात येणार आहे आणि परीक्षा कोण घेणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, परीक्षेचे स्वरूप गट ड वर्ग चार समकक्ष पदे, याच्यामध्ये मराठी ग्रामर <clears throat> पंचवीस प्रश्न असणार आहे आणि एक प्रश्न हा दोन मार्काचा असेल. तर पंचवीस प्रश्न आणि गुण किती असणार आहे, पन्नास गुण. त्याच्यानंतर इंग्रजी ग्रामरवर प्रश्न येणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पंचवीस प्रश्न असेल <clears throat> आणि पन्नास गुण असेल. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये करंट अफेअर्ससुद्धा येणार आहे, चालू घडामोडी, इतिहास, भूगोल आणि संविधानावर प्रश्न येणार आहे आणि काही प्रश्न विज्ञानवर, सामान्य विज्ञानवर सुद्धा विचारण्यात येणार आहे. तर त्याच्या त्याचे एकूण पंचवीस प्रश्न असेल आणि पन्नास गुण असेल. त्याच्यानंतर बघा, बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित, बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित, रिझनिंग आणि मॅथ दोन मिळून प्रश्न विचारण्यात येणार आहे. पंचवीस प्रश्न असेल आणि पन्नास गुण, असे एकूण शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांसाठी ही परीक्षा असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन परीक्षा होणार आहे, सी बी टी टेस्ट होणार आहे आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही राहणार. परीक्षेचा कालावधी देण्यात आला आहे दोन तास एकशे वीस मिनिटे. परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे. बघा, परीक्षा ही ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेच्या प्रश्नपत्रिकावर परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक दोन गुण ठेवण्यात येतील. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग विभागाकडील शासन निर्णय बघा हे दिलं आहे, मधील तरतुदीनुसार गट ड वर्ग चार समकक्ष पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा एस एस सी ही कमीत कमी अर्हता असल्याने सदर परीक्षे पदासाठी परीक्षेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त बघा मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा एस एस सी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील. म्हणजे याचाच अर्थ जी ही परीक्षा होणार आहे G M C भरती पुणेसाठी, तर ती दहावीच्या बेसिकवर असणार आहे. ठीक आहे. मराठी व इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा माध्यमिक शालांत परीक्षेच्या एस एस सी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील व व लेखी परीक्षा लेखी परीक्षेला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयावर प्रश्न करिता प्रत्येकी पन्नास गुण असतील. म्हणजे जी ही परीक्षा होणार आहे ती एस एस सी लेवलवर होणार आहे आणि परीक्षा एकूण दोनशे मार्काची असेल आणि वेळ असेल दोन तास. ठीक आहे, तर हे परीक्षेचे स्वरूप आहे. याच्यामध्ये मराठी ग्रामर <clears throat> पंचवीस प्रश्न, इंग्रजी ग्रामर पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न आणि अंकगणित आणि बौद्धिक चाचणी, त्याला आपण रिझनिंग म्हणतो, असे पंचवीस प्रश्न येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ही परीक्षा कोण घेणार आहे? तर ही परीक्षा घेत आहे I B P S. I B P S ही परीक्षा कंडक्ट करणार आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तर भेटूया आपण आता याच्या प्रश्नपत्रिका आपण सुरुवात करूया. ज्या नागपूर जी एम सी भरतीला विचारण्यात आल्या होत्या त्याच्यावरचे प्रश्न आपण घेऊया उद्याच्या प्रश्नपत्रिकेमध्ये.